पानांवरनं तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी आज काय बनवणार आहे. आज आपण बनवतोय aluwadi, पण ही aluwadi साधीसुधी नाहीये, ही aluwadi महिनाभर टिकणारी आहे. तुम्ही म्हणाल aluwadi आणि महिनाभर टिकणारी कशी काय, शिकायचं आहे? चला तर मग त्यासाठी मी ही आळूची पानं घेतली आहेत. आमच्याच बागेतली ही आळूची फ्रेश पानं मी घेतलेली आहेत आणि मी त्याचे असे आता हे पान असे इथे कट करून घेते. आणि आपल्याला काळा आळू घ्यायचा आहे, कारण प्रामुख्याने लोकांना माहिती नसतं की वडीचा आळू वेगळा असतो आणि भाजीचा आळू वेगळा असतो. तर वडीचा आळू कोणता, भाजीचा आळू कोणता, हे जर का तुम्हाला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर आम्ही आमच्या चॅनलवरती आळूच्या भाजीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा आणि त्यात तुम्हाला कळेलच. तर साधारणपणे आपण वडी करता म्हणून काळ्या आळूचाच इथे वापर करतो. तर अशा तऱ्हेने ही सगळी आळूची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पुसून घेतलेली आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या शिरा शिरा दिसत आहेत ना, त्या सर्वप्रथम आपल्याला ह्या अशा मोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे जे आपलं सारण आहे ना ते अगदी स्मूथली सगळीकडे लागलं जाईल. तर पहिल्यांदा मी ह्या सगळ्या शिरा अशा मोडून घेते. तर आता सर्वात प्रथम आपण आळूवडीला जे सारण करायचं आहे ते बघतोय. इथे मी 2 कप बेसन घेतलंय, घरी दळलेलं असं थोडंसं रवाळ असं बेसन घेतलंय, एकदम बारीक नाहीये. त्यानंतर इथे 2 कप बेसन आहे तर त्याला आपण घालणार आहोत 1 कप तांदूळाचं पीठ, कारण का ही जी वडी आहे ती आरामात महिनाभर खमंग खुसखुशीत तशीच राहते आणि तुम्ही ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता की कोणाला द्यायची असेल त्याला पण तुम्ही ही आरामात पाठवू शकता. तर 2 कप बेसन असेल तर त्याला आपल्याला 1 कप घेणार आहोत आपण तांदूळाचं पीठ. आणि नंतर त्याच्यानंतर खूपच तुम्हाला अशी कुरकुरीत aluwadi हवी असेल तर आपण इथे घालतोय उडदाच्या डाळीचं पीठ. साधारणपणे पाव कप उडदाच्या डाळीचं पीठ आहे, म्हणजे बेसनच्या निम्मं तांदूळाचं पीठ आणि त्याच्याही पेक्षा कमी उडदाचं पीठ. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत इथे थोडीशी हळद, त्याच्यानंतर 1 टीस्पून लाल तिखट, नंतर फक्त आलं आणि मिरची याचा आपण ठेचा केलेला आहे, तो ठेचा आपण आता इथे घालतोय. त्याच्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत.
त्याच्यानंतर हिंग, हिंगाचा वास छान लागतो, हिंग. आणि हे एक एक करून बाकीचे इन्ग्रेडियंट्स मी घालते. आता यामध्ये जे तीळ आहेत, बडीशोप आहे आणि धने आहेत, हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. आणि असं अर्ध बोबडं याला म्हणतात, तर अर्ध बोबडं आपण असं इथे मिक्सरवरती बारीक केले. तर 2 टीस्पून आपण धने घालतोय, 1 टीस्पून बडीशोप, नंतर 2 टीस्पून तीळ आहेत, त्याच्यानंतर ओवा आहे, त्याच्यानंतर गरम मसाला, जिरं. त्याच्यानंतर इथे आपण हिरवं तिखट घालतोय, म्हणजे लाल तिखट पण घातलंय पण हिरवं तिखटाचा वास खूप छान आणि चव पण येते. तर हे हिरवं तिखट कसं बनवायचं याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर हिरवं तिखट आणि त्याच्यानंतर काळी मिरी पावडर आणि सर्वात शेवटी आपल्याला इथे आलं लसूणची 1 टीस्पून पेस्ट घालायची. आणि हे सगळं आपण आता एकत्र करणार आहोत आणि याच्यावरती घालणार आहोत तो म्हणजे चिमूटभर अगदी सोडा, कारण तो सोडा कशाकरता घालायचा आहे आपल्याला की क्रिस्पीनेस येण्याकरता. तर हे जे साहित्य आता आपण आधी एकत्र केले ते मी चांगलं मिक्स करून घेते. त्याच्यानंतर आता आपण इथे सोडा घालू, थोडासा अगदी एक चिमूटभर. आणि त्या सोड्यावरती ना आपल्याला लगेचच असं लिंबू पिळायचं आहे. बघा म्हणजे याची रिॲक्शन किती लगेचच फास्ट होते. लिंबू. त्यानंतर आपण घालणार आहोत इथे चिंच आणि गूळ, याची मी आता एकत्र अशी इथे पेस्ट करून ठेवलेली आहे. तर ती 2 ते 3 चमचे पेस्ट घालायची. ही वडी अशी आंबट गोड थोडीशी स्पायसी अशीच असते. त्यानंतर आपण ह्याच्यात चव घेऊन बघायचे आणि जर तुम्हाला वाटलं तर चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर हे सगळं मिश्रण मी आता एकत्र करते. आणि मेन ही वडी जर का तुम्हाला खमंग आणि खुसखुशीत हवी असेल तर यामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे ते अत्यंत आपल्याला अल्प ठेवायचं आहे. आणि ही पेस्ट एकदम आपली घट्ट अशी असेल ना तरच तुमची ती वडी खमंग आणि खुसखुशीत होईल. तर मी इथे अंदाजानेच पाणी घालणार आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे.
हे बघा, ही कशी असते या इथे घट्ट पेस्ट तयार झाली आहे. अशीच आपल्याला पेस्ट ठेवायची. आता अगदी मी थोडंसंच असं अगदी पाणी घालणार आहे. अशा तऱ्हेने ही घट्ट, एकदम घट्ट अशी आपली इथे पेस्ट तयार झालेली आहे. दुसऱ्या बाजूला मी इथे कडलं टाकत ठेवलं आहे आणि साधारणपणे इथे आपण 1 ते 2 टीस्पून तेल घालणार आहोत. म्हणजे या गरम तेलाचं आपल्याला मोहन घालायचं आहे. आता पानं तर मी सांगितलेच की आपल्याला आळूची पानं काळी घ्यायची आहेत. तर आता जे सर्वात मोठं पान असेल ना ते आपल्याला अगोदर ठेवायचं इथे. आणि ही जी बाजू आहे ही पानाची हिरवी, ही आपल्याला खाली ठेवायची आणि हे असं इथे पान ठेवायचं आहे. त्यानंतर मिश्रण लावायला हे ना तुम्हाला थोडंसं कठीण जातं, पण हे मिश्रण जर का असंच केलं ना तरच ती तुमची वडी कुरकुरीत होते. मिश्रण पसरून घ्यायचं आहे. आणि ही वडी आता आपण कुकरला वाफवणार नाही आहोत, कारण काय ही न वाफवता आपण वडी करतोय. ही वडी आता आपल्याला कुकरला याचा रोल करायचा या वडीचा आणि डायरेक्ट वडी आपण तळून घेणार आहोत. आता अशा तऱ्हेने हे सगळ्या बाजूने आपण मिश्रण लावलंय. आता जे दुसरं पान ठेवायचं आहे ते आपल्याला उलटं ठेवायचं आहे. डायरेक्शन तुम्ही नीट लक्षात घ्या. एक आपण सुलटं पान ठेवलंय, एक आपण आता उलटं पान ठेवतोय. आता ही दोन पानं झाले. आता हे पान परत आपल्याला असं ठेवायचं आहे. तर अशा तऱ्हेने मी ही सर्व पानं करून घेते आणि मग नंतर आपण पुढची प्रोसेसकडे जाऊया. अशा तऱ्हेने ह्या सगळ्या पानांना आपली ही घट्ट अशी पेस्ट लावून झालेली आहे. आता तुम्ही पुढची प्रोसेस नीट बघा, ती म्हणजे फोल्ड करणे. आता ही जी पानं आहेत ना, ही इकडची बाजू पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थितपणे अगदी प्रेस करून घ्यायची. त्यानंतर इकडची बाजू आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे. अशा तऱ्हेने ह्या दोन्ही बाजू एकदा तुमच्या छान प्रेस झाल्या की मग इथून आपण याची गुंडाळी करत जाणार आहोत.
आणि गुंडाळी ना आपल्याला एकदम अशी घट्ट करायची, अशी ढिलीढाली नाही करायची आपल्याला. आणि एकदम असं टाईट रोल आपला हा झाला पाहिजे. आणि हे जे आहे हे आता शेवटी हे आपल्याला इकडनं कडा घेऊन असं इथे फोल्ड करून टाकायचं आहे. आणि जर का तुम्हाला असं वाटलं की मिश्रण थोडंसं कमी पडतंय तर मिश्रण तुम्ही लावू शकता. अशा तऱ्हेने हे घट्ट असे आपले इथे दोन रोल तयार झालेत. आता यामध्ये जे मी बडीशोप म्हणा किंवा धने याचं प्रमाण सांगितलं ते अंदाजाने 1 ते 1.5 टीस्पून आहे. तुम्हाला यातली एखादी गोष्ट नको असेल तर तुम्ही ती नाही घातली तरी चालतील. आणि हे रोल जे आहेत ना हे आता आपल्याला अर्धा तास तरी कमीत कमी फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे ते मिश्रण सगळं सेट होऊन जाईल आणि नंतर मग आपण ते कापणार आहोत. आणि परत सांगते, ह्या वड्या आपल्याला उकडायच्या नाही आहेत, ह्या आपण डायरेक्ट तळणार आहोत. अशा तऱ्हेने या वड्या आता आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी एक वडी आहे ती मी हातात धरली आणि हे जे आहे ते आपण असं याला वाटीसारखा शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, याने सगळ्या बाजू जी आहे ना ती एकदम कुरकुरीत येईल. हे बघा, हा असं बोट घालून आपल्याला असा वाटीसारखा शेप द्यायचा आहे आणि वडी आपल्याला तळायला टाकायची. मंद गॅसवरती आपल्याला सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. अशा तऱ्हेने या सगळ्या वड्या आपल्या आता तळून झालेल्या आहेत आणि आपण एक एक करून आता ह्या काढून घेणार आहोत. आता आपण इथे वड्यांचा आळू घेतलेला आहे प्रॉपर काळा, त्यामुळे आपला हा रंग असा आला असेल. जर तुम्हाला हा नको असेल हा थोडासा असा काळपट रंग तर तुम्ही हिरवा आळू पण घेऊ शकता, पण प्रामुख्याने ह्याच आपल्याला काळ्या रंगाच्या ह्याच्या अळूच्या पानाच्या वड्या करतो आपण. हे बघा, हे बघा, अशा तऱ्हेने ही आपली मस्तपैकी वडी तयार झाली. हा आवाज तुम्ही बघू शकताय किती क्रिस्पी येतोय. खमंग अळूवडी तयार आहे, महिनाभर टिकणारी. नक्की करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.